आज दोन जानेवारी आहे दोन हजार सव्वीस वर्ष. दोन जानेवारी दिन सोन्याचा, या भक्तजनांच्या पुण्याईचा, इथे नटले भू अंबर, इथे नटले भू अंबर. पूजा घातली किती सुंदर, हे रावढळ गाव आहे एक नंबर. पूजा घातली.
कसा चौकार षटकार मारतोय परेश रोशन र, त्यांची बॅटिंग बघून रावढळ गाव मारी उड्या. रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यात रावढळ गावाला, रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यात रावढळ गावाला जन लोक सारा जमलाय बघा सत्य.
आता सहा वाजले, हरिपाठ आता चालू होईल सहा वाजता.
किती वाजता होणार तू? किती वाजता होणार आहे?
महिलांचा हरिपाठ आता चालू होईल. आणि हा जो आपण आता व्हिडिओ काढतो ना, तो आपल्या विवेकच्या फोनमधून व्हिडिओ काढतोय.
चल आंघोळ करून मरू दे आज तरी.
सर्व व्हिडिओ आपण विवेकच्याच फोनमधून काढले.
पुण्याची गणना कोण करे?
देव
पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव विठो पंढरीनाथ श्री सत्यनारायण बजरंग गावदेवी माते की जय. गोविंद गोपाला जय जय गोविंद गोपाला जय जय गोविंद गोपाला जय जय गोविंद गोपाला. केशवा माधवा मोहना गणमीरा. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
पडावे आकाश पांघरावे.
तर मंडळी आताच भजनाची आपली बारी झाली. ravdhal ग्रामस्थ मंडळ भजनाला बसले होते. तर मंडळी भजन कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपलं भजन झालं आहे, आता भजनाचं डबल बार आहेत, त्यासुद्धा पूर्ण बघा तुम्ही. तो पण आता आपण त्याचा व्हिडिओ काढूया. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलमध्ये नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील. तर चला मंडळी आता भजनाच्या आपण डबल बार या व्हिडिओ शूट करूया.
वक्रतुंड नायक ब्रह्मांडाचा मूळ करता श्री गणपती गजानन गजाननाला वंदन करून विद्यादेवी सरस्वती मातेला नतमस्तक होऊन आज सर्व रसिकांच्या चरणी नतमस्तक होऊन दिनांक दोन एक दोन हजार सव्वीस हे वर्ष सर्वांना सुख समृद्धीचे जावो हीच या सत्यनारायणाच्या चरणी प्रार्थना करून माझ्या छोट्याशा हरिनामाला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी या गावचे वरिष्ठ मान्यश्री, या गावचे प्रथम नागरिक सरपंच साहेब नामदेवजी रेशीम ravdhal, तसेच लक्ष्मणजी गावडे पोलीस पाटील, राजारामजी वैकर माजी उपसरपंच साहेब, सुरेशजी मांडवकर, त्याचप्रमाणे सुशांत रेशीम मुंबई मंडळाचे अध्यक्ष, तसेच लक्ष्मण जंगम जंगम समाजाचे अध्यक्ष आणि ज्याने तुकाराम मानकरांच्या नाचामध्ये ढोलकी वाजवण्याचा कित्येक वर्षापासून काम करीत होते तुकाराम मानकर आणि आमची कॅसेट होती त्यावेळेला लक्ष्मण जंगम या ravdhal गावचे एक नागरिक, त्याने त्या ठिकाणी त्यांची कॅसेट वाजवली. आज सुद्धा त्यांना पाहिल्यानंतर त्यानेच या भजनासाठी मला आमंत्रण दिलं की ravdhal ग्रामस्थांची इच्छा आहे की विजय तुमची इच्छा, बोले ठीक आहे आम्ही येईल म्हणून. पण आज माझ्या जोडीला रुपयांची पडवल नाव ईश्वराने चांगलं दिलंय, रुपयांची पडवल आहे तरी सर्वांना विनंती आहे की सव्वा तासाचा टायमिंग आहे, सव्वा तासात आपलं खूप काही चांगलं देऊन जाऊ अशी दोन्ही बुवांच्या वतीने रसिकांचरणी विनंती करून माझ्या छोट्याशा कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज दोन जानेवारी आहे दोन हजार सव्वीस वर्ष. दोन जानेवारी दिन सोन्याचा, या भक्तजनांच्या पुण्याईचा, इथे नटले भू अंबर, इथे नटले भू अंबर. पूजा घातली किती सुंदर, हे ravdhal गाव आहे एक नंबर. पूजा घातली किती सुंदर, हे ravdhal गाव आहे एक नंबर. दोन जानेवारी दिन सोन्याचा, भक्तजनांच्या पुण्याईचा, इथे नटले भू अंबर, इथे नटले भू अंबर. पूजा घातली किती सुंदर, हे ravdhal गाव आहे एक नंबर. बघा, ईश्वरानं ईश्वरानं जोडी आहे vijaypaykoli आणि पडवल बुवांची. भाजीचं नाव आहे बुवांचं, आडनाव म्हणजे भाजीचं नाव आहे पडवल. कधी कधी पडवल कुजेल ह्याचा काय पत्ता नाही. ईश्वरानं अशी तीन पानं दिली आपल्याला, एक जन्माचं पान आणि एक मृत्यूचं पान त्याच्याकडे ठेवलं. जन्म देणारा तो, शेवटी घेऊन जाणार तो, आणि मधलं पान या बुवाला आणि मला दिलेलं आहे. किती जीवनामध्ये पाप पुण्य करतोय, जीवनामध्ये किती पाप पुण्य करतोय त्याचा हिशोब लिहिण्यासाठी मधलं पान आहे. म्हणून दगड किती देवळात गेला, दगड एकदा देवळात गेला तो देव बनतो, आणि माणूस बुवांसारखा हजार वेळा मंदिरात गेला तरी दगडच राहतो. तेव्हा केली ज्याने भक्ती ती जाणार नाही वाया. सत्यनारायण आहे हर एखादा वरदान द्याया. एकावर एक मी भक्त पाहिला, आनंद झाले पुरुष महिला. त्यात शुभ आकडा शंभर, त्यात शुभ आकडा शंभर. म्हणून या ठिकाणी ज्या गावात ज्या गावात पूजा ही सत्यनारायण असे, त्या गावाला शनीची कधीच पीडा नसे. म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे, जमीन विकून घेतलेला पैसा बुवा कधी टिकत नाही. जमीन विकून घेतलेला पैसा कधी टिकत नाही. पावडर खाऊन बनवलेली बॉडी कधी टिकत नाही आणि व्हॉट्सअप फेसबुकवर पटवलेली बायको कधी टिकत नाही बुवा. हा जगाचा इतिहास आहे. म्हणून सांगायचं आहे, आपण गुंटा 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 करून काही होत नाही. जाताना कोणी संग जाताना कोणी संगत काही नेत नाही. बुवानो, मेल्यावर सातबाऱ्यावर नाव सुद्धा राहत नाही. हा काळचा इतिहास आहे. पोरं आपली विचार करतात की बाबांची काय इस्टेट आहे, पाहण्याचं काम त्यांचं आहे. म्हणून त्या गावात पूजा ही सत्यनारायण असे, त्या गावाला शनीची कधीच पीडा नसे.
दोन हजार सव्वीस साली पूजा घातली वैभवशाली. अहो खचून आपली कंबर, त्याने खचून आपली कंबर.
कसा चौकार षटकार मारतोय परेश रोशन र, कसा चौकार षटकार मारतोय परेश रोशन र. त्यांची बॅटिंग बघून रावढळ गाव मारी उड्या. कसा चौकार षटकार मारतोय परेश रोशन र, त्यांची बॅटिंग बघून रावढळ गाव मारी उड्या. ravdhal cricket संघ हा भारी, ravdhal cricket संघ हा भारी, संकेत गावडे धुरा सांभाळी. हा या गावाचा संघनायक कर्णधार कसा असावा तर संकेत गावडे सारखा. ज्यावेळी संघावर नामुष्की येतोय त्यावेळी नंबर वन खेळी करतोय, म्हणून काय म्हणतोय, ravdhal cricket संघ हा भारी, संकेत गावडे धुरा सांभाळी. नामुष्की येता या संघावरी, नेहमीच करतोय नंबर वन खेळी. त्याला नयन यशानी, त्याला नयन यशानी शंकर साथ देतीर, त्याला नयन यशानी शंकर साथ देतीर. या रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यात ravdhal गावाला, रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यात ravdhal गावाला, जनलोक सारा जमलाय बघा सत्यनारायणाच्या पूजेला, जनलोक सारा जमलाय बघा सत्यनारायणाच्या पूजेला जनलोक सारा जमलाय बघा सत्यनारायणाच्या पूजेला. रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यात रावढळ गावाला, रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यात रावढळ गावाला. छत्रपतींच्या पुण्यभूमीत वसलंय रावढळ गाव, पंचक्रोशीत दुमदुमतय या गावात होणार. छत्रपतींच्या पुण्यभूमीत वसलं रावढळ गाव, पंचक्रोशीत दुमदुमतय या गावात होणार. सुख दुःखात एकमेका घेती सारे धाव, सत्यनारायणा तू त्यांची नौका किनारी लाव. सत्यनारायणाला प्रार्थना करूया की या देवा, या गावावरती कुठलं संकट येऊ दे नको, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीत हे रावढळ गाव वसलंय. एकदा जोरदार टाळ्या वाजवा तुमच्यासाठी, कारण तुम्ही भाग्यवान आहात. या छत्रपती शिवाजी महाराजांचे चरण स्पर्श झाले, या भूमीत तुमचा जन्म झालाय. कारण रामायण हे महाकाव्य बघा, रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषीने लिहिलं आणि त्यांच्यामध्ये नव्याण्णव करोड नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव एवढ्या ग्रंथांचं ब्रह्मदेवानं स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिघांमध्ये वाटप केलं.
माझी बॅग माहिती आहे ना, माझी पिवळा कलरची बॅग.
वाल्या कोळीने रामायण लिहिलं म्हणून हे पायकोळी गेले रामायण लिहिलं, जमला नाही.
ए तुला
वाल्या कोळ्याने रामायण लिहिलं, त्याच्यामध्ये नव्याण्णव करोड नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव एवढ्या ग्रंथांचं ब्रह्मदेवानं स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिघांमध्ये वाटप केलं. प्रत्येकाच्या वाट्याला आली तेहतीस करोड तेहतीस लक्ष तेहतीस हजार तीनशे तेहतीस. किती रे? तेहतीस करोड तेहतीस लक्ष तेहतीस हजार तीनशे तेहतीस एवढं वाटप झाल्यानंतर एक ग्रंथ शिल्लक राहिला, तो अनुष्टुप ग्रंथ. त्या ग्रंथामध्ये सुद्धा बत्तीस अक्षर आहेत आणि या बत्तीस अक्षरांचं ब्रह्मदेवानं स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिघांमध्ये वाटप केलं. प्रत्येकाच्या वाट्याला आली दहा दहा दहा. किती आली? प्रत्येकाच्या वाट्याला आली दहा दहा दहा.
आणि दोन पवित्र अक्षर शिल्लक राहिली. ती दोन पवित्र अक्षर म्हणजे रा आणि म. ते हे राम नाम आपण आज या ठिकाणी घेतोय. तुमचं पूर्वजांची कुठेतरी पुण्याई होती, या गावावर पूर्वजांचा आशीर्वाद आहे, म्हणून गेली कित्येक वर्ष तुम्ही हे डबल बारीचे सामने असू देत की सत्यनारायणाची पूजा प्रतिवर्षी घालताय. आणि या क्रिकेट संघाला सुद्धा एकावन्न वर्ष झाले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा एकदा. आणि तुम्ही पन्नास वर्ष पूर्ण झाले वाटतं हा ना, आणि एकावन्न वर्ष लागलंय. या एकावन्न वर्षात या गावाने किती चढ उतार बघितलं असतील नाही का? किती भाग्यवान आहात तुम्ही. म्हणून काय सांगतोय, छत्रपतींच्या पदस्पर्शाने, छत्रपतींच्या पुण्यभूमीत वसलंय ravdhal गाव, पंचक्रोशीत दुमदुमतय या गावाचं होणार. सुख दुःखात घेती साथ, घेती सारे धाव, सत्यनारायणा तू त्यांची नौका किनारी लाव. लखलखाट हा झालाय सारा तुझ्याच सोहळ्याला, लखलखाट हा झालाय सारा तुझ्याच सोहळ्याला.